काल सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला लोकमत ला आलेली ही बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जानेवारीत मोठी भेट, पगारवाढ, D A थकबाकी आणि प्रोत्साहन भत्त्यात मिळणार लाभ. D A hike update. D A hike update. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्ष दोन हजार सव्वीस हे आर्थिकदृष्ट्या अत्यंत लाभदायी ठरणार आहे. जानेवारी महिन्यात कर्मचाऱ्यांच्या पदरात एकाच वेळी तीन मोठे आर्थिक लाभ पडणार असून यामध्ये महागाई भत्त्यातील वाढ, प्रोत्साहन भत्त्याची थकबाकी आणि सुधारित वेतन श्रेणीच्या लाभांचा समावेश आहे. विशेष म्हणजे हे सर्व लाभ मागील फरकासह, एरियरसह दिले जाणार असल्याने जानेवारी महिन्याचा पगार मोठा असणार आहे. राज्य शासनाने या संदर्भातील आवश्यक तांत्रिक प्रक्रिया आणि अनुदान वितरणाचे आदेश देण्यास सुरुवात केली आहे. महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्क्यावरून महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्क्यावर केंद्राप्रमाणे तीन टक्के वाढीचा निर्णय. D A hike update. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात डीए केलेल्या वाढीच्या धर्तीवर आता राज्य सरकारही आपल्या कर्मचाऱ्यांना तीन टक्के वाढीव महागाई भत्ता देणार आहे. या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता आता अठ्ठावन्न टक्क्यावर पोहोचणार आहे. ही वाढ जुलै ही बघा ही वाढ जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात येणार असल्याने कर्मचाऱ्यांना मागील सहा महिन्याची थकबाकी एकत्रितपणे जानेवारी महिन्याच्या वेतनात मिळण्याची शक्यता आहे. यामुळे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यापासून ते राजपत्रित अधिकाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे आणि याचा लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाचा देखील जी आर जानेवारीमध्ये पहिल्या आठवड्यात निघण्याची दाट शक्यता आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.